जय भारत. मी अमोल जगधनी. आपल्याला माहिती आहे की छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती जवळ आलेली आहे, परंतु त्यांचा एक वेगळा इतिहास मांडण्याचा मी प्रयत्न करतो आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. माझ्यासोबत सध्या आहेत आंबेडकरी विचारवंत सुनील कदम सर. सर, स्वागत आहे तुमच्या चर्चेमध्ये. सर, पहिल्या मुद्द्याला हात घालतो की छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीच्या अनुषंगाने आपण चर्चा करतो आहे. आपल्या वाचण्यामध्ये शाहू महाराजांचा अँगल कसा आहे किंवा तुम्ही त्यांच्याकडे कसं पाहताय?
कसं आहे, शाहू महाराज हे पहिले राजे होते, पहिला राजा असा की ज्यांना एक सामाजिक जाणीव होती. नुसती जाणीव नाही तर त्याच्यावर त्यांनी कार्य केलं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जातीभेद पाळला नाही, सर्व जाती ना त्यांनी हे दिलं, काय म्हणतो आपण, संधी दिली, ह्या सगळ्या गोष्टी केल्या. परंतु महाराजांची, शिवाजी महाराजांची जी जी उद्दिष्ट होती ती वेगळी होती. त्यांना म्हणजे अन्यायाविरुद्ध ते लढत होते आणि अन्यायाविरुद्ध राज्य कसं उभं करायचं आणि अन्याय करणाऱ्या लोकांना नष्ट करून, मग त्याच्यामध्ये सगळे आले, म्हणजे त्याच्यामध्ये अमुक समाज आणि अमुक धर्म वगैरे नाही. तर हे महाराजांचं उद्दिष्ट होतं. त्यामुळं जाती प्रथा नष्ट करणं हे तिथं त्यावेळेला त्यांच्या त्या शक्य नव्हतं. पण शाहू महाराज हे पहिले राजे आहेत भारतामध्ये संपूर्ण की ज्या राजाने इथली जाती प्रथा असेल, जाती व्यवस्था असेल, ही नष्ट करण्याचा प्रयत्न, म्हणजे समूळ उपटून काढायचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये अनेक अनेक गोष्टी आहेत. त्यांनी अनेक लोकांना संधी दिली, बऱ्याच लोकांना मदत केली, किंवा म्हणजे त्यांचं जे काम होतं की जाती नष्ट करा, म्हणजे त्यांनी पहिला घाला जो घातला, तर म्हणून सांगतो ना की इथं आपल्याला माहिती आहे, म्हणजे इथली जी व्यवस्था आहे ही कुठली याच्यावर आधारित नाही आहे, म्हणजे मीन्स ऑफ प्रोडक्शन किंवा याच्यावर, ही जातीवर आधारित व्यवस्था आहे. आणि ह्या जातीवर आधारित व्यवस्थेचं मालक कोण होतं, म्हणजे यांचे कर्ते धर्ते कोण होतं, तर ब्राह्मण. आणि ब्राह्मण त्यांच्या काय म्हणतो आपण त्याला, पुरोहित होते ते, बरोबर. मेंदू त्यांच्या ताब्यात होता, म्हणजे लोकांचा जो मेंदू आहे तो त्यांच्या ताब्यात होता. तिथंच शाहू महाराजांनी घाला घातला. म्हणजे त्यांनी तो जो वेदोक्त जे आपण चळवळ म्हणतो, बरोबर आहे, तर ती चळवळ काय हे समजून घेतली पाहिजे. तर त्यांनी ब्राह्मणांचा जो रोल आहे, बरोबर आहे, धर्मामधला रोल आहे किंवा माणसातल्या जो रोल आहे तो रोल संपवण्याचा प्रयत्न केला.
संपूर्ण प्रयत्न हे केला की तो पुरोहित आहे, ब्राह्मण हा पुरोहिताचं काम करायचं, तर पुरोहितपणच त्यांनी संपवून टाकलं. ते पौरात्यच त्यांनी मराठा समाजाला म्हणजे मराठा याच्यामध्ये जो पूजा करून करत असेल तर ती त्यांनी ती मराठा तरुण उभं केले आणि त्यांना तो अधिकार दिला. हे खूप मोठं पाऊल होतं. आणि महाराज म्हणजे स्वतःचं आयुष्य इतकं आयुष्य आरामात घालवण्यापेक्षा हा त्यांनी प्रयत्न केला, हा एक खूप मोठं अचिव्हमेंट आहे म्हणजे आहे. कारण आपण जर बघितलं ना, समाज सुधारक बरेच आहेत, म्हणजे अगदी राजाराम मोहन रॉय पासून ईश्वरचंद्र विद्यासागरांपर्यंत जे महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत, आणि महाराष्ट्रामध्ये तर साक्षात महात्मा फुले, बरोबर आहे.
बरोबर.
यांनी जे समाजकार्य केलं तर एक राजा ते समाजकार्य पुढे घेऊन चालला होता.
बरोबर.
म्हणजे राजानं महात्मा फुल्यांकडनं प्रेरणा घेऊन, एका राजानं महात्मा फुल्यांकडनं प्रेरणा घेऊन महात्मा फुलेंनी जे कार्य सुरू केलंय ते कार्य पुढे घेऊन जाणं ही खूप मोठी मोठी गोष्ट आहे. बरं, नुसतं तर असं नाही की म्हणजे जातीप्रथा नष्ट करण्याचा म्हणजे त्यांनी विचार मांडले किंवा काय केलं नाही, त्यांनी प्रॅक्टिकल केलं.
बरोबर.
प्रॅक्टिकल त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतोय, जे आता मी मगाशी जे म्हणलं की ब्राह्मण्य नष्ट करण्याचा, जातीवाद इथला म्हणजे जाती प्रथा नष्ट करण्याचा एक प्रयत्न केला, तो वेदोक्त चळवळ वगैरे आहे, त्याही पलीकडे जाऊन त्यांनी म्हणजे नुसतं एवढं करून हे नाही होणार आहे.
बरोबर.
तर त्यांनी त्यावेळेला कसं होतं की महिलांना असं म्हणजे देवाला व्हायचं, पुरुषही देवाला व्हायची अशी एक प्रथा होती.
देवदास.
वाघ्या मुरळी म्हणतात ना, वाघ्या मुरळी, वाघ्या मुरळी त्यांनी हा प्रथा तर नष्टच करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी कायदा केला.
हो हो हो.
ही मोठी गोष्ट.
ज्या महिला देवदासी जायच्या.
हा, देवदासी कायदा वेगळा, तो देवदासींचं पण वाघ्या मुरळी, देवदासी हे जे काही होतं ना, ही प्रथाच त्यांनी नष्ट करण्याचा प्रयत्न केला. आणि कारण हा आवाज उचलणं फार हे होतं, टिळकांनी विरोध केलाय त्यांना. शाहू महाराजांना वेदोक्त आणि त्यांचं जी काही चळवळ होती या चळवळीला कोणी विरोध केला तर टिळकांनी. पण टिळकांनी याला विरोध करणं म्हणजे हे किती रुजलेलं आहे, हे एवढं रुजलेली गोष्ट शाहू महाराज नष्ट करू पाहत होते आणि केलं त्यांनी, ही मोठी गोष्ट आहे. किंवा मग बाकीच्या सगळ्यांना माहिती आहे, मध्ये मागासवर्गीयांना म्हणजे समान हे केलं पाहिजे, शिक्षणासाठी प्रयत्न केले. 25-26 त्यावेळेला बोर्डिंग्स काढल्यात त्यांनी.
बरोबर.
25-26 एवढ्या बोर्डिंग्स काढणं ही साधी गोष्ट नाही.
हॉस्टेलची सेवा सुरू केली.
बोर्डिंग्स, हॉस्टेल्स, तेच म्हणजे हे काढणं म्हणजे त्यावेळेला ही कल्पना सुचणं पण शक्य नव्हतं.
मोठी गोष्ट आहे. बरोबर आहे.
तर ही कल्पना नुसतं सुचवलं, त्यांनी ते केलं, कृतीमध्ये आणलं त्यांनी.
कृतीमध्ये आणलं.
आणि जसं भाऊराव पाटलांनी काम केलं, तर शिक्षणामध्ये जसं काम केलं तसं मागासवर्गीय, मराठा, OBC इथला बहुजन जो आहे, इथला बहुजन शिक्षित झाला पाहिजे, त्याला <coughs> सॉरी, तो शिक्षित झाला पाहिजे, शिकला पाहिजे, याच्यासाठी जर कोणी प्रयत्न केला असेल त्याच्या आधी तर या राजानं केला. म्हणजे खरं तर जाणता राजा म्हणजे त्यांना म्हणजे जे राजर्षी शाहू महाराज म्हणतात ना, तो जो जाणतेपण आहे ना त्यांच्यामध्ये शिवाजी महाराजांचंच अर्थात म्हणजे हे आहे, ती लेगसी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचीच ती लेगसी आहे, तो जो जाणतेपण जे आहे.
बरोबर.
तुम्हाला आणखी सांगू का, त्याच्यामध्ये त्यांनी व्यावसायिक व्हावं, त्या काळामध्ये मागासवर्गीय व्यावसायिक व्हावेत, OBC Maratha हे व्यावसायिक व्हावेत म्हणून त्यांनी प्रयत्न केला. त्याच्यासाठी ट्रेनिंग शाळा सुरू केल्या, म्हणजे व्यवसायामध्ये ट्रेनिंग मिळालं पाहिजे, हां, व्यवसायामध्ये व्यावसायिक झाले पाहिजेत म्हणून ट्रेनिंग दिलं, म्हणजे त्यांनी ट्रेनिंग सुरू केलं. एक किस्सा तर त्यांच्याबद्दल नेहमी सांगितला जातो की एक त्यावेळेचा जो महार होता तो त्याला व्यवसाय करण्यासाठी त्याला त्यांनी स्वतःचे भांडवल देऊन त्याला हॉटेल काढायला दिलं, गंगाराम कांबळे.
गंगाराम कांबळे.
आणि या गंगाराम कांबळेच्या हॉटेलमध्ये आता त्यावेळेला म्हणजे जातीभेद खूपच मोठा होता, तर लोक जात नव्हते हॉटेलमध्ये, लोक म्हणजे त्या हे करायचं, तर लोक हॉटेलमध्ये जात नाहीत म्हणून स्वतः महाराज त्या हॉटेलमध्ये गेले, जायचे आणि तिथं चहा प्यायचे आणि तिथं जे काही ते खायचं ते खायचे. ते असं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की मगाशी मी जसं म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरची नावं सांगितले, राजाराम मोहन रॉय, ईश्वर चंद्र विद्यासागर, शाहू महाराजांचं नावच नाही कुठं. म्हणजे शाहू महाराज एक छत्रपती, बरोबर आहे, छत्रपती घराण्यातले, ते एवढे मोठे समाजसुधारक होते. त्या समाजसुधारकाच्या नामावली जर तुम्ही पाहिलं, त्यांचं नाव नाही आहे तिथं.
एक मुद्दा सर ऍड करतो, आणि एवढं मोठं महान कार्य असताना सुद्धा त्यांच्या पुढे नाव लावलेलं आहे की सामाजिक न्यायाचे प्रणेते.
हा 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 मग ते तर होतच ना, पण म्हणजे प्रणेते होते, सामाजिक न्यायाचे प्रणेते, म्हणजे समान संधी, प्रत्येकाला समान संधी मिळाली पाहिजे.
पण हे लोकांना कितपत माहिती आहे? हो.
शाहू महाराजांचं काय होतं, महाराजांचं एक म्हणजे हे होतं की समान संधी, म्हणजे समान संधीवर आधारित समाज घडवणं, हे जे नंतर पुढं बाबासाहेबांनी त्याला जे अधिष्ठान दिलं नंतर, म्हणजे संविधानामध्ये त्याला जे अधिष्ठान दिलं, हे महात्मा फुल्यांपासून, म्हणजे तसं अन्यायाविरुद्ध लढणं शिवाजी महाराजांनी हे केलं, मग महात्मा फुल्यांनी तर तो तिथेच पुढे घेऊन गेला आणि शिक्षणामध्ये त्यांनी क्रांती घडवली, महिलांच्या शिक्षणामध्ये त्यांनी क्रांती घडवली.
बरोबर. अगदी अगदी. बरोबर
तीच लेगसी पुढे छत्रपती शाहू महाराजांनी, राजर्षी शाहू महाराजांनी तीच सुरू केली. आणि तेच जाती प्रथेविरोधात लढाई जी होती ती त्यांनी सुरू केली, म्हणजे चालू ठेवली. आणि नंतर बाबासाहेबांनी तर माहिती आहे आपल्याला ह्या सगळ्यांच्या कार्याला एक वेगळं अधिष्ठान दिलं आणि ते संविधानामध्ये अधिष्ठान दिलं.
बरोबर आहे सर. मला त्याच अँगलने मला विचारायचं होतं की <clears throat> ज्या अर्थाने आपण म्हणतोय की सामाजिक न्याय दिवस त्यांच्या जयंतीच्या अनुषंगाने साजरा केला जातो महाराष्ट्रामध्ये, इतकं मोठं कार्य केलेलं आहे, हॉस्टेलची चळवळ सुरू केली आहे.
आता हा हम्म हम्म हम्म, हम्म,
जसं तुम्ही मगाशी म्हटला की ज्या महिला होत्या, ज्या मुरळी जायच्या, वाघ्या मुरळी वगैरे, त्यांच्यावरती कायदे आणले त्यांनी.
हम्म, हम्म. वाघ्यामुळे. हो
सामाजिक न्याय कसा असेल तर तो मगाशी तुम्ही उदाहरण दिलं गंगाराम कांबळेंचं.
हो हो हो.
म्हणजे इतकी मोठी चळवळ शाहू महाराजांची सुरू असताना सुद्धा एवढ्याशा गोष्टी लोकांपर्यंत माहिती नाही आहेत किंवा लोक त्याचा अभ्यास करत नाही आहेत.
हम्म, हम्म,
मला त्याच अनुषंगाने एक प्रश्न विचारायचा आहे की आपल्याला माहिती आहे की वेदोक्त प्रकरण त्यांच्या आयुष्यामध्ये फार मोठं होतं, तर त्या प्रकरणाकडे तुम्ही कसं पाहताय?
हम्म. ती तर जाती प्रथेला म्हणजे महात्मा फुल्यांनंतर जर कोणी हात घातला असेल किंवा तो हॅमर म्हणतो ना इंग्रजीत त्याला, हॅमर केला असेल आणि ती नष्ट करण्याचा जो प्रयत्न केला ना, तो शाहू महाराजांनी केला. आणि तो कसा वेदोक्त प्रकार काय होता की म्हणजे कसं आहे, त्यावेळेला हे सगळे जे अधिकार आहेत, म्हणजे शोषण आणि शोषित हा जो भाग आहे, तर जगामध्ये शोषक कोण होते तर ते भांडवलदार होते, बरोबर आहे. आणि भारतामध्ये शोषक कोण आहेत ते वेगळे आहेत.
बरोबर,
जगामध्ये शोषित कोण आहे? कामगार आहे, बरोबर आहे. पण भारतामध्ये शोषित कोण आहे तर हे शोषण आणि शोषित ही जी व्यवस्था ही जातीवर आधारित आहे. आणि त्यावेळेला शोषित कोण होते? बहुजन समाज होता. आणि शोषण करणारा कोण होता तर तो ब्राह्मण समाज होता. म्हणजे त्यावेळेचा म्हणजे जी काही जात प्रथा वगैरे तर तो शोषण करता हे जाती प्रथा आणि ही व्यवस्थेच्या माध्यमातून शोषण होत होतं, बरोबर आहे.
अगदी अगदी.
जाती व्यवस्थेच्या माध्यमातून ज्याला धार्मिक अधिष्ठान होतं, हा हे महत्वाचं आहे. आणि जगातलं जे शोषण होतं ते भांडवलाच्या आधारावर होतं, म्हणजे भांडवलशाही ही शोषक होती. भारतामध्ये भांडवलशाही हे नंतर सुरू झालेली आहे, बरोबर. म्हणजे भांडवल वगैरे सगळं अलीकडच्या काळातलं आहे. पण भारतातले पहिले शोषक कोणी असेल तर ती जाती प्रथेच्या माध्यमातलं आहे. ह्याला घाला घालणं म्हणजे महात्मा फुल्यांनी केलं, महात्मा तात्यासाहेब फुलेंनी जे केलं तसंच ते हॅमरिंग हे राजर्षी शाहू महाराजांनी केलं.
बरोबर.
आणि मग तो जो अधिकार होता, ब्राह्मणाला जो तो अधिकार होता, पौरोहित्य करण्याचा जो अधिकार होता, तो अधिकार मराठ्यांना दिला त्यांनी. तो ओबीसी त्यांच्या त्या त्या जातीतल्या लोकांनी त्यांची जे काही पूजा अर्चा करायची ती त्या त्या जातीतल्या लोकांनी करायची. म्हणजे मराठा त्यावेळेला मराठाच्या म्हणजे मराठ्यांचा विकास व्हावा म्हणून त्यांनी जो झगडा दिला तो हा होता की त्यांच्या समाजातल्याच व्यक्तीला त्यांनी पौरोहित्य करण्याचा अधिकार दिला. म्हणजे काय की जो शोषक ज्या माध्यमातून शोषण करत होता जो शोषक ज्या माध्यमातनं शोषण करत होता ते माध्यमच नष्ट करायचं, ही खूप मोठी म्हणजे याला काय म्हणून माहितीये का, याला फाउंडेशनलाच त्यांनी नष्ट केला. हा, तो फाउंडेशन नष्ट केला. आणि बघा ना, लक्षात घ्या ना, त्याच्या विरोधात कोण गेलं तर टिळक गेले लोक, बरोबर की नाही? म्हणजे बाळ गंगाधर टिळकांनी त्याला विरोध केला, अनेक म्हणजे त्यांच्यावर केसेस टाकल्यात वेगवेगळ्या प्रकारच्या शाहू महाराजांच्या विरोधात. त्या केसेस कोणी बाबासाहेब म्हणजे त्या याच्यामध्ये केलेलं आहे,
बरोबर. हो. असे संदर्भ सुद्धा पत्रव्यवहारामध्ये आहेत.
बरोबर आहे की नाही? पण अर्थात टिळक तर 1920लाच म्हणजे हे झालं. पण मला सांगायचं काय की टिळकांनी म्हणजे टिळकांनी जे काही त्याविरुद्ध केलं त्यावरनं आपल्याला एक सिद्ध करता येतं की टिळकांची जी मान्यता आहे, टिळकांना जे काय म्हणतो आपण ज्या प्रकारे रंगवलं जातं, अन्यायाविरुद्ध लढणं किंवा भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढणं किंवा स्वातंत्र्याच्या is father of the unrest वगैरे जे काही म्हटलं जातं, अशी व्यक्ती या शोषणाच्या विरोधात जे लढतायत आणि साक्षात महाराज लढतायत, म्हणजे राजर्षी शाहू महाराज लढतात, त्याच्या विरुद्ध ते टिळक गेले होते. म्हणजे हे किती डीप रुटेड आहे, किती रुजलेलं आहे हे, आणि त्याच्या विरोधात एका राजाने लढा देणं ही खरं म्हणजे खूप मोठी घटना आहे आणि जी खरं म्हणजे भारताच्या इतिहासामध्ये शिकवली जात नाही. म्हणजे भारताच्या इतिहासामध्ये जे समाज सुधारकांचं नाव आहे त्याच्यामध्ये राजर्षी शाहू महाराजांचं नाव नाही, हे किती मोठं दुर्दैव आहे.
बरोबर.
बरोबर. एक राजा, छत्रपती असलेला राजा आयुष्य आरामात जगू शकत होता, बरोबर की नाही?
अगदी अगदी.
त्या राजाने तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो, धनगर मराठा यांचे अनेक लग्न त्यांनी लावून दिलेले आहेत, म्हणजे जवळपास 100 लग्न लावून दिलेले आहेत आंतरजातीय.
पण काय गरज होती हे सगळं करायचं? आंतरजातीय आहे का?
म्हणजे आंतरजातीय विवाह बाबा म्हणजे राजर्षी शाहू महाराजांनी सुरू केला, बरोबर आहे. ज्या गोष्टी शाहू आपला महात्मा फुल्यांनी म्हणजे महात्मा फुल्यांनी सुरू केला, त्याही पुढे जाऊन आणखी 2 पावलं पुढे गेले राजर्षी शाहू महाराज, आणि दुर्दैवाने त्यांचं नाव त्याच्यामध्ये समाजसुधारकामध्ये नाही. ही फार मोठी म्हणजे का ही व्यवस्था करते ना, कारण ही व्यवस्था कशी आहे की जर एक राजा वेदोक्त चळवळ चालवतो आणि आपला जो अधिकार आहे, तो पौरत्याचा जो अधिकार आहे तोच नष्ट करू पाहतोय.
बरोबर.
हे नष्ट करणं म्हणजे काय की फाउंडेशनला हात घालणं आहे.
बरोबर.
हे जर करू पाहतोय तर त्या राजाला आपण समाज सुधारकच नाही, तो कोणतंच आहे. बाकीचे समाज सुधारक कसं आहे बघा, म्हणजे जाती नष्ट करणं आणि सगळ्या जातीचे समान आहे. बरं, ही जाती तशाच ठेवून बाकी सगळे देवाची लेकरं आहेत, बरं, म्हणून ते समान आहेत, ह्याला काही अर्थ नाही ना. ह्याच्यातनं काही जाती नष्ट होणार नाही. देवाची लेकरं आहेत म्हणून समान आहे आणि प्रत्येकाशी तुम्ही समान त्यांना वागा, हे यातनं जाती नष्ट होत नाहीत ना. महात्मा फुल्यांनी जे सुरू केलं, राजर्षी शाहू महाराजांनी ते पुढे नेलं आणि बाबासाहेबांनी ज्याला अधिष्ठान दिलं, हा, हे पूर्णतः जातीय प्रथा किंवा इथली जातच नष्ट करण्याचं जे केलं ना, ते अनन्यसाधारण आहे असं मला वाटतं.
अगदी अगदी. नाही, खरंच ह्या गोष्टी आहेत त्या फार मोठ्या आहेत आणि या लोकांपर्यंत पोहोचणं सुद्धा गरजेचं आहे.
बरं बरं बरं
कुठेतरी त्यांनी युवा तरुणांनी अभ्यास करून सुद्धा या गोष्टींचा गरज आहे.
बरं ना, व्यावसायिक तयार करणं म्हणजे 19व्या शतकामध्ये
व्यवसाय आहे त्या काळातली कल्पना मांडणं,
20वं शतक सुरू झालं होतं आणि त्या काळामध्ये 1901 आणि 2च्या दरम्यान अशी कल्पना म्हणजे व्यावसायिक निर्माण झाले पाहिजेत.
कृतीमध्ये आणणं. हा
आता तुम्हाला दुसरं एक सांगतो, सहकार महर्षी म्हटलं जातं.
हम्म हम्म
हा, सहकार महर्षी म्हणून दुसरं नाव आहे, म्हणजे इतरांना बरंच काही, मग त्याच्यात कोण वैकुंठलाल मेहता असतील, विखे पाटील असतील वगैरे वगैरे, ते आहेतच, म्हणजे त्यांचं मोठं कॉन्ट्रीब्युशन, ते कॉन्ट्रीब्युशन मी नकारत नाही, ते आहेच कॉन्ट्रीब्युशन.
बर
पण सहकाराची चळवळ जर कुणी इथं सुरू केली ना महाराष्ट्रात, ती शाहू महाराजांनी केली. त्यांचं नाव नाही घेत कोण.
बरोबर.
सहकाराची चळवळ ही शाहू महाराजांनी सुरू केली. म्हणजे त्यावेळेला तुम्हाला म्हणजे स्पिनिंग अँड विविंग कंपन्या, म्हणजे गिरण्या ज्या आपण कपड्याच्या गिरण्या वगैरे म्हणतो ना, त्या कपड्याच्या गिरण्या त्यांनी सहकार तत्वावर सुरू केल्या.
बरोबर. हम्म हम्म हम्म
हे किती लोकांना माहिती आहे?
बरोबर आहे.
सहकार तत्वावर म्हणजे जर खरं सहकाराचं जर इथं कोण आद्य पुरुष कोण असेल तर ते शाहू महाराज आहेत.
बरोबर.
पण शाहू महाराजांना सहकार चळवळीत नाव आहे का? ते केवळ जातीमुळे. आणि मग ते कोणत्या जातीचे आहेत, काय आहेत, काय, मग बहुजन समाजाचे जर असतील ते, तर केवळ त्यांना ते क्रेडिट जाऊ नये म्हणून, म्हणजे समाज सुधारक होते ते. हा, जाती म्हणजे अनेक प्रथा, जसं मी मगाशी म्हटलं की मुरळ्या वाघ्या मुरळ्या कायदा आणला, देवदासीच्या विरोधात जो तो कायदे प्रथेवरच्या विरोधात कायदा आणला, लोकांना शिक्षित करण्याच्या 25-26 बोर्डिंग उभ्या केल्या.
कायदा फार मोठी गोष्ट आहे.
हे जे याला काय म्हणतो ना आपण, खूप रॅशनल चेंज आहे तो, रॅडिकल चेंज आहे हा चेंज.
बरोबर.
ही जी काही म्हणजे हे केले आहे ना, ते क्रेडिटची जी काही नामावली आहे त्याच्यामध्ये त्यांना येत नाही. ही मोठी खंत आहे म्हणजे मला.
म्हणजे ते जे बोलले त्याने कर्तृत्व सिद्ध केलं, कृतीमध्ये काम आणलं त्याने, ही फार मोठी गोष्ट आहे त्या काळात करणं.
येस, कृतीमध्ये का, हो हो, कृतीमध्ये केलं. येस.
आणि मला सर शेवटचा प्रश्न याच अनुषंगाने विचारायचा आहे की आपल्याला माहीत आहे की नंतर 1920ला माणगाव परिषद झाली, बाबासाहेबांचा त्याचा संबंध आला, पण या अनुषंगाने तुम्ही बाबासाहेबांचं आणि शाहू महाराजांचं नातं कसं पाहताय?
हा बघा कसं आहे, माणगावच्या परिषदेचं तुम्ही आता हे केलं, शाहू महाराज हे म्हणजे त्यावेळेला बाबासाहेबांचं वय किती होतं? 28, 1920 साली ना. त्याच्या आधी बाबासाहेब इकडनं अमेरिकेतनं शिकून आले होते, बरं. त्याच्यात त्यांनी म्हणजे इकॉनॉमिक्समध्ये त्यांची PhD झालेली होती. हां, आणि हा एक विद्वान, हा एक विद्वान भारताच्या पटलावर येतोय, ह्याची जी काही काय म्हणतो लोकांना जाणीव करून देणं किंवा लोकांपर्यंत एक लोकांना सांगणं हे शाहू महाराजांनी केलं. म्हणजे माणगावच्या परिषदेमध्येच त्यांनी सांगितलं, मागासवर्गीयांना सांगितलं की हा तुमचा नेता आहे आणि फक्त तुमचा नेता नाही तर देशामध्ये एक क्रांती घडवणारा म्हणजे घडू पाहणारा एक विद्वान आहे. म्हणजे बाबासाहेबांना विद्वान म्हणून त्यांनी जे म्हणणं सुरू केलं ही खरं म्हणजे त्यांचं एक मोठेपणा आहे हा. स्वतः शाहू महाराज बाबासाहेबांना भेटायला BDD चाळीत गेले होते मुंबईला, स्वतः महाराज गेले होते.
मुंबईला.
हा महाराजांचा मोठेपणा आहे. हा मोठेपणा आपण म्हणजे रेकग्नाइज केला पाहिजे की म्हणजे भेटीला गेला हा एक मोठेपणा आहे. म्हणजे स्वतः महाराज भेटीला गेले, ते गेले हा एक मोठेपणा आहेच, परंतु व्यक्तिमत्व ओळखणं, त्याचे पैलू ओळखणं हे सुद्धा शाहू महाराजांना खूप चांगलं हे होतं.
अगदी अगदी.
शाहू महाराजांनी भाऊराव पाटलांनाही मदत केलेली आहे.
हो,
भाऊराव पाटलांनी जे नंतर शैक्षणिक चळवळ उभी केली, हा, तर त्या भाऊराव पाटलांना सुद्धा शाहू महाराजांनी मदत केलेली आहे. तो विचार करा, म्हणजे शाहू महाराज हे काळाच्या किती पुढे होते, ते खूप मोठे विजनरी होते शाहू महाराज.
पुढे होते. नाहीतर एका राजाला काय गरज आहे एवढ्या मुंबईपर्यंत जायची?
तर विजनरी म्हणजे शाहू महाराजांना एक विजनरी म्हणून लोकांनी मान्यता म्हणजे द्यायला पाहिजे.
बरोबर
विजनरी, समाजसुधारक, क्रांतिकारक. त्यांनी ही कसं आहे, आजही ती त्याच्या प्रथा आहेत ना, या काय म्हणतो आपण त्याला, वाघ्या मुरळीची प्रथा किंवा या ज्या प्रथा आहेत ना, हे आजही पूर्ण नष्ट नाही झाल्या. म्हणजे शाहू महाराज 125 वर्ष पूर्वी त्यांनी केलं हे, म्हणजे सेंचुरीज पुढचं म्हणजे बघण्याचं, म्हणजे बघण्याचा जो त्यांचे विजन होता ना, ते विजन खूप मोठं होतं.
बरोबर बरोबर आहे. अगदी अगदी.
तर शाहू महाराज समाजसुधारक, क्रांतिकारक होते आणि ते खूप मोठे म्हणजे विजनरी होते. हे लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे.
पण हे सर खरी गोष्ट तुम्ही मांडली की आजही ह्या प्रथा आहेत इतक्या वर्षानंतर सुद्धा,
हो आहेत, पण त्या कमी झाल्यात खूप. म्हणजे खूप आता रिमोट ठिकाणी आहेत, खेड्यापाड्यात आहेत त्या, पण ते अंधश्रद्धेचाच भाग आहे ना, तोच तर नष्ट करण्याचा प्रयत्न केला शाहू महाराज.
म्हणजे एक प्रकारे तो अंधश्रद्धेचाच भाग आहे. अगदी अगदी.
म्हणजे शाहू महाराजांनी बेसिक जर काही केलं असेल तर त्यांनी इथली शोषण व्यवस्था जी आहे ती जातीवर आधारित आहे, हे याला मान्यता देऊन ती नष्ट करण्याचा प्रयत्न केला, हे महत्वाचं आहे.
ती नष्ट केली. अगदी.
कारण जगातलं मी मगाशी म्हटलं ना, जगातलं शोषण व्यवस्था ही भांडवलावर आहे, मीन्स ऑफ प्रोडक्शनवर आहे.
बरोबर.
भारतातली शोषण व्यवस्था ही जातीवर आधारित आहे. ही तिथं महात्मा फुल्यांनंतर जर कोणी ओळखलं असेल तर शाहू महाराज.
अगदी सर, खूप छान वाटलं आणि खूप चांगल्या तुम्ही प्रतिक्रिया शाहू महाराजांच्या बाबतीत तुम्ही दिल्या आणि खूप चांगला अनुभव सांगितला. आणि अभ्यास इतका मोठा आहे की आपल्याला माहीत आहे की कुठेतरी युवा तरुणांनी या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे, वाचन केलं पाहिजे आहे.
बरं बरं,
जसं आपण एक अंधश्रद्धेचा पाठ सांगितला की आजच्या काळात सुद्धा अशा प्रथा चालू आहेत, या कुठेतरी नष्ट झाल्या पाहिजेत.
हो हो,
यासाठी युवा तरुणांनी कुठेतरी अभ्यास केला पाहिजे, काय वाटतं?
निश्चितपणे. बघा, युवा तरुणांनी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, महात्मा तात्यासाहेब फुले, छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अभ्यास करणं जर आपल्याला या देशाचं भवितव्य घडवायचं असेल, बरं. आता मी का म्हणतोय देशाचं भवितव्य घडवायचं, ह्या राष्ट्राचं ऐक्य जर तुम्हाला घडवायचं असेल तर पहिली गोष्ट जातीयता नष्ट झाली पाहिजे. आणि जातीयता ज्या ज्या धर्माचा आधार आहे, बरोबर आहे, तिथंच तुम्हाला हात घातला पाहिजे, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर हे कोणी ओळखलं तर ह्या शिवाजी महाराजांपासून ते बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत हे जे काही आहे. आणि बाबासाहेबांनी कसं आहे की या सगळ्या गोष्टींना संविधानामध्ये अधिष्ठान दिलं. बाबासाहेबांचं स्वप्नच होतं समतेवर आधारित, समानतेवर, समान संधीवर आधारित, समान संधीवर आधारित समाज निर्माण करणं.
अगदी अगदी अगदी. बरोबर.
हे जे काही याला जे काही संविधानाच्या माध्यमातून अधिष्ठान मिळालं, ही लेगसी तिथून येते ना.
बरोबर.
तर हे आपल्याला म्हणजे महत्वाचे आहे. तर याचा अभ्यास तरुणांनी केला पाहिजे.
केला पाहिजे.
नुसता अभ्यास नाही तर तिघांची शैक्षणिक चळवळ आहे, शाहू म्हणजे महात्मा फुलेंची, शाहू महाराजांची आणि बाबासाहेबांची, तिघांची जी शैक्षणिक चळवळ आहे त्या शैक्षणिक चळवळ पुढे घेऊन जाणं गेलं पाहिजे. महात्मा फुलेंनी शाळा काढल्या, महिलांसाठी शाळा काढली, शाहू महाराजांनी बोर्डिंग आणि शाळा काढल्या, बाबासाहेबांनी कॉलेज, शाळा आणि हे सगळे याची तर खूप मोठी चळवळ, पी सोसायटीची चळवळ आहे.
अगदी. बरोबर.
आणि त्या काळामध्ये कसं आहे की जी बाबासाहेबांची म्हणजे जातीमध्ये जे काही ती त्यांचं हे होतं, बरोबर आहे, त्या जातीतनं येऊन हार्ट ऑफ the city म्हणजे मुंबईचा जो जे मध्य आहे तिथं सिद्धार्थ कॉलेज उभं करणं ही अनन्यसाधारण गोष्ट आहे.
फार मोठी गोष्ट.
मिलिंद महाविद्यालय उभं करणं ही सोपी गोष्ट नव्हती. जिथं मराठवाडा असं ठिकाण आहे की जे शिक्षणाचा थांगपत्ता नव्हता, तर सुरुवात कोणी मराठवाड्यात शिक्षणाची केली तर बाबासाहेबांनी केली, नंतर पंजाबराव देशमुखांनी केला, नंतर हे आहे.
बरोबर.
अर्थात पंजाबराव देशमुख हे बाबासाहेबांबरोबर काम करत होते, म्हणजे त्यांच्या शेड्यूल कास्ट फेडरेशनचे ते विदर्भाचे प्रमुख होते, हे अनेकांना माहीत नाही. तर हे जे काम आहे ना, हे प्रत्येक तरुणानं वाचलं पाहिजे, ॲक्टिव्हली काम केलं पाहिजे, ती शैक्षणिक चळवळ चालवली पाहिजे. आणि नुसती शैक्षणिक चळवळ नाही, महात्मा फुले उद्योजक होते, बरोबर, महात्मा फुले उद्योजक होते.
अगदी.
अनेक म्हणजे मार्केटिंग, आपण ते डिटेल आपण करत बसलो तर मार्केटिंगपासून ते कन्स्ट्रक्शन कंपनीपासून मॅन्युफॅक्चरिंग कंपनीपासून महात्मा फुल्यांनी केलं. तेच शाहू महाराजांनी लोकांसाठी केलं, म्हणजे व्यवसायासाठी, व्यवसाय निर्माण करण्यासाठी त्यांनी ट्रेनिंग केला.
बरोबर.
आणि तेच बाबासाहेबांनी 1924 साली सुरू केलं, बहिष्कृत हितकारिणी सभेच्या माध्यमातून हे केलं.
बरोबर.
तर हे कॉन्ट्रीब्युशन आहे ना, हे लोकांपर्यंत गेलं पाहिजे आणि ते प्रॅक्टिकली आपल्याला करता येतं.
अगदी.
आणि हे कोणा आमदार खासदाराच्या निधीतनं नाही, तर स्वतः आपण स्वबळावर या गोष्टी उभ्या करू शकतो, हे त्यांनी बघायला पाहिजे असं मला वाटतं.
धन्यवाद सर, खूप छान माहिती दिली. मुद्दा एवढाच आहे की फक्त शाहू महाराजांचा अभ्यास करून चालणार नाही, तर त्याचबरोबर शिवाजी महाराज सुद्धा घेतले पाहिजेत, महात्मा ज्योतिराव फुले सुद्धा घेतले पाहिजेत आणि चळवळीतली जी जी महत्त्वाची व्यक्ती आहे, समाज सुधारक आहे, त्यांचा कुठेतरी युवा तरुणांनी अभ्यास केला पाहिजे. या अनुषंगाने एवढंच सांगेन, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.